यांचा आहे. जगद्गुरु तुकोबाराया परिचय करून देतात. काय परिचय करून देतात? ज्या घराण्यामध्ये जगद्गुरु तुकोबाराया अवतीर्ण झाले त्या घराण्याचा परिचय करून देतात. काय परिचय करून देतात? पंढरीची वारी आहे माझे घरी. पंढरीची जी वारी आहे ना ती माझ्या घरामध्ये आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, जगद्गुरु तुकोबारायांच्या घरामध्ये पंढरीची वारी आहे, पंढरीची वारी आहे. मग जगद्गुरु तुकोबारायांच्या घरामध्ये पंढरीची वारी आहे, मग कशी आहे हो? घरामध्ये पंढरीची वारी आहे, मग कशी आहे? बरोबर आहे. उदाहरणार्थ उदाहरणार्थ एखादी वस्तू एखादी वस्तू परक्याकून मागायला गेल्यानंतर कशाला गेलतात परक्याकडे मागायला? ती वस्तू आपल्या घरात आहे, ती आपल्या घरात आहे का हो? मग ती वस्तू आपल्या घरात नव्हती, मग तुम्ही आहे कसं म्हणता? ती वस्तू आपल्या घरात नव्हती, मग तुम्ही आहे कसं म्हणता? अहो, माझी थोरली बहीण नाही का, तिच्याकडून आणलेली ही काय आहे? वस्तू आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये ती आहे ना, कशी आहे ती? माझी थोरली बहीण आहे ना, तिच्याकडून आणलेली ही वस्तू आहे, तिच्याकडून आणलेली ही वस्तू आहे. मग ही वस्तू कशी आहे घरामध्ये? तर अशी आहे. तशी जगद्गुरु तुकोबारायांच्या घरामध्ये पंढरीची वारी, तुकाराम महाराज म्हणतात पंढरीची वारी आहे माझे घरी, पंढरीची वारी आहे माझे घरी. मग जगद्गुरु तुकोबाराया तुमच्या घरामध्ये पंढरीची वारी कशी आहे हे आम्हाला उलगडून सांगा. विठ्ठल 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 विठ्ठल. हो हो. मग जगद्गुरु तुकोबाराया सांगतात की ह्या भगवान परमात्म्याची जी ही मी भक्ती करीत आहे, ही सेवा करीत आहे, ही कशी आहे? माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा.
तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, उपवास पारणे राखील दारवंटा, उपवास पारणे राखील दारवंटा. जगद्गुरु तुकोबाराया सांगतात की पंढरीची वारी माझ्या घरामध्ये आहे, पण कशी आहे? परंपरेने ती वारी माझ्या घरामध्ये आहे. कशी आहे ती वारी? परंपरेने माझ्या घरामध्ये पंढरीची वारी आहे. वंश परंपरा दास मी अंकित. वंश परंपराने मी त्या भगवान परमात्म्याची काय आहे माझी सेवा आहे, वारी आहे, व्रत वैकल्य आहे, नामसंकीर्तन आहे, भजन आहे, प्रवचन आहे. ते कसं आहे? तर वंश परंपरेने आहे. माझ्या घरामध्ये पंढरीची वारी कशी आहे हो? ती परंपरेने आहे. कशी आहे ती? परंपरेने पंढरीची वारी माझ्या घरामध्ये आहे. विठ्ठल. हो, माझ्या वडिलाचे दैवत, माझ्या वडिलाचे दैवत, कृपाळू पंढरीनाथ. माझ्या वडिलांचं ते काय आहे? तुका म्हणे जाते सनकादिक ध्यात, ते आमचे कुळदैवत पांडुरंग. ते कुळदैवत आमच्या घरामध्ये जे कसं आहे, जे सनकादिक ध्यातात तो पांडुरंग परमात्मा आमच्या घरामध्ये परंपरेने आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, मग जगद्गुरु तुकोबाराया तुमच्या घरामध्ये पंढरीची वारी कशी आहे, जगद्गुरु तुकोबाराया त्याचं चिंतन करतात. सातारा जिल्ह्यातील जावळी या गावाचे जगद्गुरु तुकोबारायांचे पूर्वज विश्वंभर बाबा. विश्वंभर बाबा हे चंद्रगुप्त मौर्यांच्या वंशामधले आहे. तेव्हा त्या जावळी गावातून विश्वंभर बाबांची पंढरीची वारी, भगवान परमात्म्याचं नामचिंतन, भजन कीर्तन चालत होतं. पण त्यांना त्या जावळी गावामध्ये काही विक्षेप घडला, प्रतिबंध झाला, म्हणून त्या विश्वंभर बाबाने सातारा जिल्ह्यातील जावळी हे गाव सोडलं आणि देहूगावी आले. आणि देहूगावी आल्यानंतर पूर्ववत विश्वंभर बाबाने परत पंढरीची वारी चालू केली, परत पंढरीची वारी चालू केली. मग विश्वंभर बाबा देहूवरून आळंदीला आले. आळंदीवरून विश्वंभर बाबा पुढे पंढरपूरला रवाना व्हायचे. पण त्या आळंदी गावामधूनही काही वारकरी मंडळी पंढरीची वारी करत होते. ज्या वेळेस निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपान काका, मुक्ताबाई या संत मंडळीचा अवतार आळंदी या गावामध्ये झाला, तेव्हा ज्ञानेश्वर महाराजांचं मूळ गाव कोणतं आहे? तसं आपेगाव आहे, पण आळंदी हे त्यांचं आजोळ आहे. तेव्हा हे संन्यासाची बालक आहेत, म्हणून आळंदी गावामध्ये निवृत्तीनाथांना, ज्ञानदेवांना, सोपान काका, मुक्ताबाईंना कोणीही आश्रय देत नव्हतं. संन्यासाची बालक म्हणून सर्व तिरस्कार करायचे. आळंदीमध्ये जर मधुकरी मागायला आले तर संन्यासाची कार्टे म्हणून हिनवायचे लोक त्यांना आणि दमदाटीही करायचे, खवळायचे. ए कार्ट्यांनो, कशाला आलात आळंदीमध्ये? आळंदी बाटवाय आले का संन्यासाचे गाबडे? असे लोक बोलायचे. कोणीही आश्रय देत नव्हतं आळंदीमध्ये, कोणीही आश्रय देत नव्हतं. पण एका गृहस्थाने त्या बालकांना आश्रय दिला. ते पंढरीचे निष्ठावंत वारकरी होते, वैष्णव होते. हृदयी कळवळा वैष्णवांचा, त्यांच्या अंतःकरणामध्ये, हृदयामध्ये त्या वैष्णवाविषयी कळवळा आला, ज्ञानदेवाविषयी दया आली अंतःकरणामध्ये. आणि ते कोण ग्रस्त होते? त्यांचं नाव आहे भोजलिंग बाबा. आडनाव त्यांचं राऊत असं आहे आणि पांचाळ सुतार आहेत ते. आणि ते आळंदीचे, मूळ आळंदीचे आहेत आणि ती पंढरीची वारी करायची. तेच भोजलिंग बाबा विश्वंभर बाबाला मिळाले.
तेच भोजलिंग बाबा इत्यादी वारकरी मंडळी विश्वंभर बाबाला मिळाली. आणि विश्वंभर बाबा आळंदीमध्ये पंढरीला रवाना होण्यासाठी जाण्यासाठी आळंदीमध्ये आले, वारी करण्यासाठी आळंदीमध्ये आले. आल्यानंतर इंद्रायणीमध्ये स्नान केलेलं आहे आणि स्नान करून सिद्धेश्वराच्या दर्शनाला ही वारकरी मंडळी आलेली आहेत. पूजा अर्चा झाली आणि पंढरपूरला जाण्यासाठी त्या वारकरी मंडळीचा विचार विनिमयाची बैठक चाललेली आहे. आणि चर्चा करत असताना निवृत्तीनाथ आणि सोपानदेव, ज्ञानदेव, मुक्ताबाई हे लहान लहान बालकं त्यांच्या जवळ आले. आल्यानंतर कान देऊन ऐकलं, कीर्तनात झोपलेत की काय म्हणून ऐकलं त्यांनी कान देऊन की काय चर्चा चालली आहे. पंढरपूरला जाण्याची चर्चा चालली आहे. काय चर्चा चाललेली आहे का हो? पंढरपुरामध्ये पांडुरंग परमात्मा नांदत आहे. भक्ताला दर्शन देण्यासाठी भक्त पुंडलिक रायांच्या माता पित्याच्या सेवेच्या प्रीत्यार्थ अखिलकोट ब्रह्मांड नायक वैकुंठाहून पंढरपूरला आलेला आहे. चंद्रभागे स्नान आहे, पुंडलिक रायांचं दर्शन आहे, नगर प्रदक्षिणा आहे, हरी कीर्तन नामदेवरायांचं आहे वाळवंटामध्ये. अहो, योगाच्या माध्यमातून जो आनंद योगी भोगत आहे तो कीर्तनाच्या माध्यमातून तो आत्मानंद मेघसृष्टीच्या ज्ञानाने समवेष्टित्वाने तो आनंद मिळत आहे. अशी चर्चा पंढरपूर क्षेत्र नामक या गावाची ती वारकरी मंडळी चालू होती. आणि मग आता पंढरपूरला आपल्याला जायचं आहे आणि ते वर्णन पंढरपूरचं ऐकलं. उदंड पाहिले, उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐशी चंद्रभागा ऐशे भीमा तेर, ऐसा विटेवर देव कोठे, कोठेच नाही असं वर्णन त्या पंढरपूरचं ज्ञानेश्वर माऊलींनी ऐकलं हो. आणि ज्ञानेश्वर माऊलींनी ही इच्छा व्यक्त केली. काय इच्छा व्यक्त केली की मला बी तुमच्या पंढ तुमच्याबरोबर मला पंढरपूरला यायचे. पुन्हा संग आज्ञा केली, इच्छा व्यक्त केली भजलिंग बाबा. त्या भजलिंग बाबाने माता पित्याच्या अंतकरणाने खांद्या कडावर वागवलं निवृत्तीनाथांना, सोपानदेवांना, मुक्ताबाईंना, ज्ञानदेवांना भजलिंग बाबांनी. आणि तेव्हा ते लहान बालकांनी इच्छा व्यक्त केल्यानंतर वारकरी मंडळी म्हणले काय हरकत नाही, चला आमच्याबरोबर. मग ज्ञानेश्वर महाराजांच्या अंतकरणामध्ये पंढरपूरला जाण्याचा अंतकरणामध्ये काय झालं? उदय झाला, उदय झाला. माझ्या देवीची आवडी, माझ्या देवीची आवडी, पंढरपुरा नेहिल गुढी, पंढरपुरा नेहिल गुढी, पांडुरंगी मन रंगले रंगले, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुणवेदिले वेदिले गोविंदाचे गुणी वेदिले वेदिले पांडुरंगी मन रंगले. ज्ञानेश्वर माऊलीच्या अंतःकरणामध्ये त्या पांडुरंगाच्या दर्शनाविषयी मनामध्ये वेद निर्माण झाला आणि तेच ज्ञानेश्वर महाराज, तेच भजलिंग बाबा, विश्वंभर बाबा पंढरपूरला वारीला निघालेले आहेत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुंडरी वरदा हरी विठ्ठल. पंढरपूरला आल्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींनी त्या पांडुरंग परमात्म्याला पाहिल्यानंतर काय झालं? अनंत जन्मीचे विसरलं दुःख, पाहता तुझे मुख पांडुरंगा, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी, तो म्या देखिला साजनी, देखिला साजनी. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तो पांडुरंग परमात्मा पाहिल्यानंतर परत परत मला पाहावंसं वाटतं. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी जी वारी केली त्या वारकरी मंडळीच्या सन्निधानामध्ये ज्ञानेश्वर महाराजांना वारी प्राप्त झाली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मग त्या विश्वंभर बाबा त्या वारकरी मंडळीच्या समवेत पंढरपूरची पांडुरंगाची वारी करायचे. मग ते विश्वंभर बाबा पुढे थकले. त्या विश्वंभर बाबांना दोन मुलं होते, हरी आणि मुकुंदा नावाचे दोन मुलं होते. पण ते दोन मुलं परमार्थिक क्षेत्राकडे न वळता ते वीर क्षेत्राकडे वळाले आणि परमार्थ क्षेत्रातलं त्यांनी दुर्लक्ष केलं आणि सैन्यामध्ये भरती झाली. पण परराजाचं चक्र आल्यानंतर हरी आणि मुकुंदा हे धारातीर्थी पडले. आणि हरी आणि मुकुंदा, त्यामध्ये मुकुंदाची पत्नी सती गेली. हरीची पत्नी जी होती ती गर्भवती असल्यामुळे तिला सती जाता आलं नाही. पुढे त्या हरीच्या पत्नीला विठोजू नावाचा मुलगा झाला, विठोजी नावाचा मुलगा झाला. त्या विठोजूला पुढं पदाजी नावाचा मुलगा झाला. त्या पदाजीला पुढे शंकर नावाचा मुलगा झाला. ऐका, शंकर नावाचा मुलगा झाला. त्या शंकरला पुढे कानोबा नावाचा मुलगा झाला. त्या कानोबाला पुढे बोलोबा नावाचा मुलगा झाला. ते बोलोबाच जगद्गुरु तुकोबारायांचे वडील होते. पुढे त्या बोलोबाला सावजी नावाचा एक मुलगा झाला. तुकाराम आणि कान्होबाराया असे तीन दाम्पत्य त्या बोलोबाला झाले. ते जगद्गुरु तुकोबारायांचे आठवे वंशज कोण होते? विश्वंभर बाबा. विश्वंभर बाबांचे हे आठवे कोण होते? जगद्गुरु तुकोबाराया वंशज होते. आणि ते जगद्गुरु तुकोबाराया म्हणतात की त्या विश्वंभर बाबाने आमची पंढरीची वारी चालू केलेली आहे. ते पंढरीची वारी आहे माझ्या घरी, असं जगद्गुरु तुकोबाराया विधान करतात. विठाला विठाला. हो, पंढरीची वारी विश्वंभर बाबाने केली, तीच हरी आणि मुकुंदाने केली, तीच वारी विठोजीने केली, तीच वारी पदाजीने केली, तीच वारी शंकरजीने केली, तीच शंकर महाराजांची वारी पुढे कान्होबारायांनी केली, तीच वारी बोलोबारायांनी केली, म्हणजे तुकोबारायांच्या वडिलांनी केली. आणि जी तुकोबारायांच्या वडिलांनी वारी केली तीच तुकोबारायांनी केली. म्हणून पंढरीची वारी आहे माझ्या घरी. विठ्ठल विठ्ठल. हो, जगद्गुरु तुकोबारायांचे पूर्वज, जगद्गुरु तुकोबारायांचे पूर्वज विश्वंभर बाबा हे वारी करत असताना थकले. आता पंढरपूरला वारीला जाणं अशक्य आहे, पण जीव तळमळत होता, जीव तळमळत होता. मग पांडुरंग परमात्मा स्वप्नामध्ये आले की हे विश्वंभरा, तू काळजी करू नको, तळमळ करू नको, मीच तुझ्याकडे येत आहे. तेव्हा देहूला जगद्गुरु तुकोबारायांचे पूर्वज असणारे विश्वंभर बाबांच्या स्वप्नामध्ये पांडुरंग परमात्मा आले. आल्यानंतर त्यांना ठिकाण सांगितलं की मी आंब्याच्या वनामध्ये आहे, तेथे तुम्ही या. मग गावकरी मंडळी घेऊन विश्वंभर बाबा आंब्याच्या वनामध्ये गेले. आंब्याच्या वनामध्ये गेल्यानंतर तेथे संकेत केला आणि उकारला सांगितलं. मग ते असणारी त्या मूर्तीवर आच्छादित असणारी ती मूर्तिका बाजूला सारली आणि साक्षात पांडुरंग परमात्मा स्वयंभू देहू गावामध्ये प्रगट झाले. विठ्ठल विठ्ठल. हो, तोच पांडुरंग परमात्मा, तीच वारी माझ्या घरामध्ये जगद्गुरु तुकोबाराया कशी प्राप्त झाली? अभंगाच्या प्रथम चरणात.
पंढरी.